नमस्कार, मी Atish Gaikwad, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो. मित्रांनो, विषयाचं टायटल तुम्ही वाचलंच असेल की सुनील तटकरे ज्या रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये महायुतीत नसल्याने अनेक जे रायगड जिल्हा परिषदेच्या उमेदवारीसाठी इच्छुक उमेदवार आहेत त्यांचा विजय धोक्यात. मित्रांनो, अशा पद्धतीचं मी टायटल का दिलेलं आहे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. सध्या पालकमंत्री पदावरून रायगडमध्ये शिंदे गट आणि तटकरे कुटुंब यांच्यामध्ये संघर्ष टोकाला पोहोचलेला आहे आणि भर जाहीर सभांमध्ये, जाहीर कार्यक्रमांमध्ये ते एकमेकांवर चिखलफेक, दगडफेक करत आहेत. तोंडाच्या म्हणजे शब्दाच्या शब्दाच्या शब्दाने दगडफेक करत आहेत. नाही तुम्हाला वाटेल की खरोखर दगडफेक करतात. त्याच्यामुळे मित्रांनो, सुनील तटकरे हे महायुतीमधून रायगडचे खासदार झाले आणि त्याच्यानंतर महायुतीमधून शिंदे गटाचे तीन आमदार, महेंद्र दळवी अलिबागचे आमदार, महेंद्र थोरवे कर्जतचे आमदार, भरत गोगावले महाडचे आमदार हे निवडून आले. आणि निवडून आल्यानंतर मित्रांनो, रायगडमध्ये दोन मंत्री आपल्याला पाहायला मिळाले. एक आदिती तटकरे ज्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आहेत आणि दुसरे शिंदे गटाचे भरत गोगावले. मित्रांनो, दोन मंत्री असल्या कारणाने जो पालकमंत्री पदाचा वाद दोन हजार एकोणीसला अडीच वर्षानंतर उद्भवलेला होता, तोच वाद मित्रांनो रायगडमध्ये उद्भवणार होता हे सर्वांना माहीत होतं. आणि मित्रांनो, तसं झालंही. आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद दिल्याच्या नंतर शिंदे गटाचे सर्व समर्थक आमदार भडकले, रस्त्यावर आले, टायर झाले आणि त्याच्यानंतर ज्या आदिती तटकरे रायगडच्या पालकमंत्रीमधून घोषित झाल्या होत्या त्यांच्या रायगडच्या पालकमंत्रीपदाला तुर्तास स्थगिती मित्रांनो दिली होती. आणि त्याच्यानंतर सर्व आमदार, अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी तटकरे कुटुंबावर जोरदार टीका केली. महेंद्र दळवी म्हणाले की तटकरे ही बेनाम फॅमिली आहे. त्याच्यानंतर तटकरे हे विश्वासघाती आहेत, मला तीनदा फसवलं आहे. त्यानंतर रोहा येथे कार्यक्रमामध्ये महेंद्र थोरवे यांनी तर त्यांना औरंगजेबाचीच उपमा दिली. त्यानंतर भरतशेठ गोगावले म्हणाले की तो स्वतःच्या भावाचा होऊ शकला नाही, तो आपला काय होईल. यांनी आम्हाला निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुनील तटकरे यांनी फसवलेलं आहे. त्यासाठी आम्ही बल्लाळेश्वर मंदिरा इथं मंदिरात येतो, तटकरे तटकरेंनी पण यावं आणि तिथं देवाच्या समोर प्रत्यक्ष सांगावं की तुम्ही आमचं काम केलं नाही, काम केलं नाही.
अशा पद्धतीने मित्रांनो गोष्टी होत असताना अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांना मीच मुलाखतीमध्ये आणि त्यांनी सुद्धा भर भाषणामध्ये सांगितलेलं होतं की येणाऱ्या ज्या काही जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका भाजप आणि शिंदे गट एकत्र लढेल, ह्याच्यामध्ये तटकरेंना थारा नसेल. आणि मित्रांनो असं त्यांनी म्हटल्याच्या नंतर त्यांचा वाद एवढा शिगेला पोचल्याच्या नंतर जर तटकरे रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये युतीमध्ये नसले तर मित्रांनो सुनील तटकरे हे सुनील तटकरे आहेत. मला वाटते त्यांच्यावर सर्व स्तरातून टीका होत असताना सुनील तटकरे यांच्यावर एक अलिबाग येथे त्यांनी प्रत्येक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की माझ्या जो नादाला लागला आहे त्याचं भविष्यात काय झालं आहे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि त्याच्यानंतर आमदार महेंद्र दळवी यांनी आणि बाकीच्यांनी त्यांना त्यांच्या टीकेला उत्तरही दिलं होतं. परंतु मित्रांनो जर सुनील तटकरे हे रायगड झेडपीच्या निवडणुकीत नसेल नसले तर मात्र मित्रांनो सुनील तटकरे सुनील तटकरे आहेत, मी पुन्हा बोलतोय, हे तीन आमदारांनी जो सुनील तटकरे यांच्या मुलीच्या तोंडातील घास, पालकमंत्री पदाचा घास काढून घेतलेला आहे तो सुनील तटकरे यांना कधीही आवडला नसेल. आणि आता ज्या झेडपीच्या निवडणुका आहेत त्या झेडपीच्या निवडणुकीमध्ये सुनील तटकरे शांत बसणार नाहीत आणि ज्या पन्नास साठ जागा रायगड जिल्हा परिषदेच्या आहेत त्या जिल्हा परिषद जागेमध्ये मित्रांनो आपल्याला एक युद्ध पाहायला मिळेल. आणि मित्रांनो खऱ्या अर्थाने अली विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, खासदारकीच्या निवडणुका झालेल्या आहेत, एकमेकांना दावे प्रतिदावे, त्याच्यानंतर भांडणं झगडे वगैरे होऊन सुनील तटकरे खासदारकी जिंकलेले आहेत, हे तिन्ही आमदार विधानसभेची उमेदवारी जिंकलेली आहेत. परंतु मित्रांनो काही लोकांना युतीतून तिकीट मिळत नसल्याकारणाने काही लोक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत म्हणजे जसं रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत वगैरे झेडपीच्या जागासाठी नशीब आजमावत असतात, त्यांच्यासाठी मित्रांनो ही मानेवरून चाकू फिरवल्यासारखी घटना त्यांना जाणवत असेल. कारण का मित्रांनो ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतात त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. प्रत्येक कार्यकर्ता हा खासदारकीला विधानसभेला जोरदार काम करत असतो आणि त्यांच्या निवडणुकींमध्ये युती आघाड्या होतात, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये युती आघाड्या होत नाही. मित्रांनो हीच खंत मी मागच्या वेळेला राजाभाई केनी यांची मुलाखत घेतली होती, त्यावेळी त्यांनी बोलून दाखवली की ज्यावेळेला कार्यकर्त्यांच्या निवडणुका येतात त्यावेळेला असा कुठेतरी मिठाचा खडा पडतो आणि त्याच्यामुळं आम्हाला त्या गोष्टीचा त्रास होतो, कारण का ह्या आमच्या निवडणुका असतात, बाकीच्यांच्या आमदार खासदारांच्या निवडणुका झालेल्या असतात आणि त्याचा त्रास आम्हाला सहन करावा लागतो. आणि मित्रांनो खरं ते खरंही आहे, कारण की जर आता महायुतीमध्ये सुनील तटकरे नसले तर जे कोणी आता उराशी स्वप्न बाळगून होते त्यांना मित्रांनो प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जर आपण विधानसभेला बघितलं तर दोन दोन तीन तीन हजाराचा लीड आहे आणि दोन दोन तीन तीन हजाराचा लीड सुनील तटकरे नसल्या कारणाने मित्रांनो तो दोन दोन तीन तीन हजाराचा जो काही लीड होता त्यांना, तर प्रत्येक जिल्हा परिषद मतदार मतदारसंघामध्ये दीड दीड हजार जर मतं तटकरेंची आहेत तर मात्र मित्रांनो विचार करा, जे कोणी बिचारे झेडपीच्या उमेदवाराची विजयाचे स्वप्न बाळगून होते त्यांचं काय होईल. आणि त्याच्यामुळे ही दीड हजार मतं जर दुसऱ्या मता जर कोण जो उमेदवार असेल त्याला जर ट्रान्सफर झाली तर ह्यांचं जिंकण्याचं जे स्वप्न आहे ते अर्धवट राहतील. सुनील तटकरे आणि हे बाकीचे तिन्ही आमदार ह्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की आपल्याला जर जिंकायचं असेल तर सर्व पक्षांना आपल्याला घेऊन जिंकावं लागेल. परंतु मित्रांनो ते त्यासाठी काही करतात हे आपण राय राय लोकसभेच्या निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुका पाहिलेला आहे. परंतु मित्रांनो इथे कुठल्याही कार्यकर्त्याला विचारात घेतलं जात नाही की आम्हाला ही युती पाहिजे की नाही पाहिजे. कार्यकर्ते जे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असतात त्यांना विचारलं घेतलं नाही, डायरेक्टली युती स्टॉप, सुनील तटकरे यांना अंगावर घेणार आणि कार्यकर्ते जे काही झेडपीसाठी इच्छुक उमेदवार आहेत ते त्यांच्या डोक्यावर पाय ठेवणार. त्याच्यामुळे मित्रांनो ज्यांना झेडपीच्या उमेदवारांना इच्छुक उमेदवारांना विजय जो सहज वाटत होता तो आता मित्रांनो विजय धोक्यात आलेला आहे असं मला वाटतंय. बघूया मित्रांनो, येणाऱ्या काही जास्त दिवस राहिलेले नाहीत. मला वाटतं आजच सुप्रीम कोर्टामध्ये जे काही जिल्हा परिषद, महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जे निवडणूक आहेत त्यांचा आज सुनावणी आहे आणि ओबीसी आरक्षणावर जर का तोडगा निघाला तर मी टी व्ही नाईन मराठीला मगाशीच बातमी बघितलं की पुढील महिन्यात आणि येणाऱ्या कार्यकालामध्ये जिल्हा परिषदेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका लागतील. परंतु मित्रांनो इथे मात्र हा जो धोका आहे तो जे बिचारे एवढ्या वर्ष रायगड झेडपीचं निदान उमेदवारी जिंकावी अशा उराशी स्वप्न बाळगलेले होते त्यांना मात्र मित्रांनो इथे जर असं पाणी त्यांच्या घशातून आता खाली जात नसेल, जेवण घशातून खाली जात नसेल, कारण का हे आमदार सुनील तटकरे यांच्यावर कायम चिखलफेक करत आहेत आणि सुनील तटकरे तुम्हाला माहिती आहे की सुनील तटकरे यांचं राजकारण कसं आहे, त्यांना कोणी हलक्यात घेऊ नये हे सर्व तिन्ही आमदारांना सुद्धा माहिती आहे. फक्त एकच आमदार असताना सुद्धा त्यांनी आपल्या मुलीच्या वाट्याला पालकमंत्रीपद पुन्हा एकदा मिळवलं हे त्यांनी दाखवून दिलेलं होतं तिन्ही आमदारांना. परंतु त्यांनी परंतु त्यांनी आवाज उठवला आणि ते स्थगिती आली. असो मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. इच्छुक उमेदवारांनी मला वाटतंय ह्यांच्या त्यांच्या आश्वासनावर अवलंबून न राहता आपण आपणहून तयारी करून आपल्या मतदारसंघामध्ये, झेडपी मतदारसंघामध्ये आपल्याला कसं जिंकता येईल ते बघा. कारण का तुमच्या मदतीला कोण येणार नाही, ह्यांच्या भांडणांमध्ये तुमचा नाश होऊन जाईल. म्हणून आपली लढाई स्वतःहून लढा. परंतु तुमचा विजय हा जवळजवळ तुम्हाला निश्चित वाटत होता, तोच विजय आता तुमच्या नाकातोंडाशी आल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र मित्रांनो निश्चित आहे. तुर्तास इथेच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.